नमस्कार. इरावतीच्या गुंडांनी इरावतीला फोन केलेला असतो आणि तो इरावतीला म्हणतो, इरावती मॅडम, रमा मॅडमना मी बांधून ठेवलंय आणि मी त्यांचा चांगलाच बंदोबस्त केलाय. इरावती मॅडम, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, त्या रमाचं तू बघ आणि त्या म्हातारीचं मी बघते. नाही ना त्या म्हातारीला चांगली अद्दल घडवली तर नावाची इरावती नाही मी. तेव्हा मात्र तो गुंड बोलतो, मॅडम तुम्ही काळजीच करू नका, मी अगदी सगळी अगदी चोख व्यवस्था केले. हे ऐकताच चांगलाच चेहरा इरावतीचा खुललेला असतो. त्याच वेळेला पाठीकडून येऊन जोराने कुणीतरी त्या गुंडाच्या डोक्यात मारलेलं असतं. त्याच वेळेला तो गुंड तडफडत तडफडत खाली पडलेला असतो. त्याच वेळेला रमा तिकडे बघते, तेवढ्यात तिथे साई आलेला असतो आणि साई रमाला बोलतो, रमा रमा तुम्ही हे सर्व काय करत होता? तुम्हाला वाटलं नाही का की तुम्ही माझी मदत घ्यावी म्हणून? तेव्हा रमा बोलते, साई साई सॉरी, खरं सांगायचं तर माझ्याकडे पर्यायच नव्हता. साई प्लीज मला माफ करा. त्यावेळेला साई बोलतो, रमा प्रत्येक वेळेला माफी मागून गोष्टी अशा होत नाहीत. रमा कधीतरी विचार करत जा ना हो स्वतःच्या वागण्याचा. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी म्हटलं ना. त्याच वेळेला लगेच साई पार्वती आजीला सोडवतो आणि बोलतो, नाही आपल्याला इथून हटायला नको. रमा एक काम करा, तुम्ही अक्षयला फोन करा, कारण अक्षयला फोन करून इथून बोलवलंच पाहिजे आणि काही झालं तरी सुद्धा अक्षय इथे आलाच पाहिजे आणि त्याला सर्व गोष्टी कळाल्याच पाहिजे, कारण ती इरावती तर आता येतच असणार. तेव्हा मात्र रमा बोलते, तुम्ही अगदी योग्य बोलता. आणि रमाने अक्षयला फोन केलेला असतो आणि अक्षयला तिने सांगितलेलं असतं, प्लीज मी सांगते तिथे येऊन पोचा, जर का तुम्ही तिथे येऊन पोचलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. त्यावेळेला रमा बोलते, कधीतरी माझ्यावरती प्रेम केलं असेल तर प्लीज प्लीज या, असं नका करू. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, ठीक आहे. इकडे इरावती आणि मालविका सुद्धा तिथे जायला निघालेले असतात. त्याच वेळेला अक्षय सुद्धा तिथे पोहोचलेला असतो आणि त्यावेळेला अक्षयने पार्वती आजीला बघितलेलं असतं. अक्षय बोलतो, आजी तू, अगं आजी तू इथे काय करतेस? त्यावेळेला आजी बोलते, काय करतेस म्हणजे त्या इरावतीने मला बांधून ठेवलंय. अक्षय ती इरावती दिसते तशी नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय? त्यावेळेला साई बोलतो, अक्षय आता आपण इथेच लपूया. खरं सांगायचं तर आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि त्या गुंडाला तेवढ्या शुद्ध आलेली असते आणि त्याच वेळेला अक्षयने त्याला पैसे चारलेले असतात आणि स्वतःच्या तालावरती नाचायला सांगितलेलं असतं.
शेवटी तो गुंड अक्षयच्या तालावरती नाचायला तयार होतो आणि त्याच वेळेला अक्षय सांगतो तसं तो करत असतो. तर इकडे इरावती आणि मालविका तिथे पोचतात. त्यावेळेला आजी मुद्दामून बेशुद्ध पडल्याचं नाटक करते. त्यावेळेला आजी बेशुद्ध पडले आणि रमा एका साईडला पडलेली बघून मालविका म्हणते, बघा ती रमा तिथे पडले ना याचाच मला आनंद आहे. त्या रमाची तर अवस्थाच व्हायला पाहिजे अशीच, आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. त्यावेळेला लगेच मोठ्याने इरावती बोलते, चल चल लवकरात लवकर त्या रमाचा खेळ खल्लास करूया आणि त्या रमाला चांगलाच धडा शिकवूया. तेव्हा लगेच मोठ्याने मालविका बोलते, हो हो काय करूया माहितीये का, त्या रमाला आहे ना कायमचं संपवूनच टाकूया. हे ऐकताच इरावती म्हणते, चालेल मग तूच तिला संपव. तेव्हा लगेच मालविका बोलते, हो कारण मी माझं प्रेम मिळवण्यासाठी हिला संपवेनच, कारण अक्षय सर हिच्या पाठीपाठी आहेत हे मला दिसतंय. आणि ती जेव्हा तिला संपवायला जाणार तेवढ्यात मात्र अक्षयने मालविकाच्या सणसणीत कानाखाली घेतलेली असते. तेव्हा तो तिच्या समोर आलेला असतो आणि जेव्हा मालविका त्याला बघते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो. तिला काय करावं तेच कळत नाही, ती खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच रमा सुद्धा उठते. त्यावेळेला इरावती खूपच घाबरते आणि इरावती बोलते, अक्षय तू म्हणजे रमा तू हे सर्व मुद्दामून केलंस. तेव्हा लगेच रमा बोलते, हा तर आमचाच प्लॅन होता. त्यावेळेला मोठ्याने तो गुंड बोलतो, हे बघा मॅडम मला माफ करा, पण काय आहे ना यांनी तुमच्यापेक्षा जास्त पैसे दिले आणि शेवटी मी पैशाला लालची आहे, तुम्हाला माहितीच आहे ना. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं तर अक्षय तू हे सर्व केलंस ना ते चुकीचं केलंस. आणि त्या गुंडाच्या चांगली सनसनीत कानाखाली इरावती देत असते. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती म्हणते, तू माझा विश्वासघात केलास, तुझी हिंमतच कशी झाली. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या ही तुझी नाटकं आहेत ना बंद कर बंद, कारण मला तुझ्या या नाटकांचा आहे ना कंटाळा आला. अगं या रमावरती विश्वास ठेवला नव्हता, तुझ्यावरती विश्वास दाखवला होता. तू खरोखर चांगली आहेस असं वाटत होतं, पण तू स्वतःच्या आईला किडनॅप करून ठेवलंस. अगं आज या रमामुळे तुझा खरा चेहरा माझ्या समोर आला आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. खरं सांगायचं तर इरावती आता मात्र तुझ्या पापाचा घडा भरला. त्यावेळेला लगेच साई बोलतो, खरं सांगू का अक्षय, अरे ही बाई दिसते ना तशी नाहीये. अक्षय अरे जरा विचार कर ही बाई कशी आहे ती. अक्षय मला तर याच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं या बाईला कसं काय जमतं. ही बाई स्वतःचं तेच खरं करते आणि मला याच गोष्टीचा खूप राग आलाय. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने ओरडतो, आता पुरे, आता मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही. इरावती आत्ताच्या आत्ता तू स्वतःहून आत्याची माफी माग. त्यावेळेला लगेच साई बोलतो, वाह वा, काही झालं तरी सुद्धा अक्षय तुला या बाईला पाठीशी घालायचंय घाल, पण याच बाईमुळे रमाच्या आईचा जीव गेलाय अक्षय. अरे ही बाई दिसते ना तशी नाही. तेव्हा इरावती बोलते, अक्षय अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव अक्षय, असं काहीच नाही आहे, प्लीज अक्षय. तेव्हा अक्षय बोलतो, गप्प बस, मला मुळात तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाहीये, एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच पार्वती इरावती जवळ जाते आणि इरावतीला बोलते, इरावती तुझ्या पापाचा घडा भरला, इरावती मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला इरावती खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, आता मी कुणाला सोडणार नाहीये, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरी सुद्धा तुमच्या आयुष्याची वाट मी लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, आता तर सगळंच संपलं, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाहीये, हा विषयच मला ताणायचा नाहीये. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, इरावती का स्वतःवर जसं आलं तसं आता विषय तुला बोलायचा नाहीये का? इरावती पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्याची सगळीच गणितं तुझी चुकलेत आणि तुला मात्र आता कोणीही सावरायला नाहीये. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, पुरे, माझ्याशी या भाषेत बोललेलं मला आवडत नाही. त्यावेळेला इरावतीला काय करावं तेच कळत नसतं. इरावती मोठ्याने बोलते, आता तर सगळं संपलं, आता मी शांत बसणार नाही. तेवढ्यात ती रमावर धावत जाणार. तेवढ्यात साई आणि अक्षय रमाच्या समोर उभे राहतात आणि इरावतीच्या सणसणीत कानाखाली देतात. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.